महत्त्वपूर्ण चालू घडामोडी. 1. कोणत्या देशाने जानेवारी 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव आयोजित केला आहे? उत्तर, नेपाळ. 2. कोरगा आदिवासी समुदाय प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळतो? उत्तर, केरळ आणि कर्नाटक. 3. जागतिक तिरुक्कुरल परिषदेचे ठिकाण कोणते शहर आहे? उत्तर, नवी दिल्ली. 4. कोणत्या संस्थेने अलीकडेच Learning Interrupted: Global Snapshot of Climate Related School Disruption हा अहवाल प्रसिद्ध केला? उत्तर, संयुक्त राष्ट्रांचा बालनिधी, युनिसेफ. 5. सिन्हटू लोकनृत्याशी कोणता समुदाय संबंधित आहे? उत्तर, हत्ती. 6. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाने लोकसंवर्धन पर्वची दुसरी आवृत्ती कोणत्या शहरात आयोजित केली होती? उत्तर, नवी दिल्ली. 7. राष्ट्रीय पर्यटन दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर, जानेवारी 25. 8. मलेशियातील नववी जोहर आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली? उत्तर, इनियान पन्नीरसेल्वम. 9. 76व्या प्रजासत्ताक दिन 2025ची थीम काय आहे? उत्तर, सुवर्ण भारत, वारसा आणि प्रगती. 10. कोणत्या देशाने जानेवारी 2025 मध्ये सेंट्रल बँक डिजिटल करन्सी, CBDC च्या निर्मितीवर बंदी घातली आहे? उत्तर, युनायटेड स्टेट्स.